हर्षकिरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. सामाजिक कार्यकर्ते, शेतकरी नेते बबन हरणे यांचा महाविकास आघाडीचे उमेदवार पांडुरंग बरोरा यांना जाहीर पाठिंबा. बबन हरणे कुठल्याही पक्षाचा सदस्य नाही, परंतु शहापूर तालुक्याच्या हितासाठी, मूलभूत प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी त्यांना मानणाऱ्यांना सोबत घेऊन एक दिलाने काम करणार. 2019मध्ये आघाडीतील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे 135 अज शहापूर विधानसभा उमेदवार दौलत दरोडा यांना शहापूरच्या मूलभूत विकास कामे करण्यासाठी विजयी केले होते. परंतु 5 वर्षाचा कालावधी संपला तरीही 2019च्या वचननाम्यातील जनतेला दिलेल्या एकही प्रश्नांची सोडवणूक दौलत दरोडा यांनी केली नाही. शहापूरच्या जनतेचा, मतदारांचा भ्रमनिरास केला, असे बबन हरणे यांनी उपस्थितांसमोर जाहीर केले. 2024 होऊ घातलेल्या विधानसभेत पुन्हा महायुती राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून दौलत दरोडा आणि महाविकास आघाडी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे पांडुरंग बरोरा विधानसभेच्या रिंगणात उभे आहेत. दौलत दरोडा यांना पराभूत करण्यासाठी बबन हरणे यांच्याशी शरद पवारांनी फोनवरून संवाद साधला. तसेच दिनांक 16/11/2024 रोजी स्वतः महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील आणि स्वतः उमेदवार पांडुरंग बरोरा घरी जाऊन भेट घेतली असता बबन हरणे यांनी दिनांक 17/11/2024 रोजी त्यांना मानणाऱ्यांना सर्व जाती समूहातील माय भगिनी बांधवांना एकत्र घेऊन महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार पांडुरंग बरोरा यांचा विजयासाठी शहापूर तालुक्यातील सार्वजनिक हिताच्या प्रश्नांसाठी मेळावा घेऊन जाहीर पाठिंबा दिला. त्यावेळी बबन हरणे यांना मानणारे त्यांचे समर्थक हजारोच्या संख्येने उपस्थित होते.
आहे. उपसरपंच, सरपंच मंडळी, तुम्ही जर सगळे सांगत असाल तर मी माझा निर्णय जाहीर करतो. मी कुठल्याही पक्षाचा लाचार नाही, लागेबंदे नाहीत आणि कुठल्याही पक्षाचा कधीही सभासद होणार नाही. पण यावेळेस मदत केल्यानंतर जर तो उमेदवार किंवा त्या आमदाराने लोकांचे प्रश्न, सामाजिक हिताचे प्रश्न सोडवले नाही तर त्याच्या पण माथ्यावर काठी हाणल्याशिवाय राहणार नाही. या पद्धतीचा या ठिकाणी तुम्हाला आश्वासित करतो. आणि रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. मी तुमचा सगळ्यांचा मनापासून आभारी आहे. त्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या विधानसभा मतदारसंघात तुतारी या निशाणीला मत देऊन त्या दृष्टिकोनातून आपण एकत्रित जमलोय. मी तुमचा फार वेळ घेणार नाही. मी फार काही राजकीय बाबतीत कुठल्याही गोष्टीत मी काही बोलणार नाही, परंतु मला एक तुम्हाला मांडावं लागणार आहे की गेल्या अनेक वर्षामध्ये बघितलं असेल, शहापूर बस स्टँडची इमारत आपली कोसळायला आली. माता भगिनी किंवा आमचे भवन भाऊ असतील तर त्या बसमध्ये, बस स्टँडमध्ये बसू शकत नाही, कारण कधी कोसळेल याचा पत्ताच नाही. मुतारीची परिस्थिती तर प्रचंड कठीण आहे. ते गेल्या 5 वर्षात सुरू असलेलं काम बस स्टँडचं आपल्या लोकप्रतिनिधींना पूर्ण करता आलं नाही किंवा पूर्ण करून घेता आलं नाही, त्यामुळं मला उतरावं लागतंय. शहापूर तालुक्यातील आपले तरुण मंडळी असतील, स्पोर्ट्समधून चांगल्यापैकी त्यांचं करिअर घडावं, चांगले कलाकार त्या ठिकाणी निर्माण व्हावे, चांगले त्या ठिकाणी स्पोर्ट्समॅन घडतील या तालुक्यातून. खूप कलागुण असलेली मंडळी, अतिशय प्रतिभावंतांचा हा तालुका आहे आपला, पण त्या मुलांना चांगली संधी मिळावी म्हणून 5 वर्ष या तालुक्यात मंजूर असलेलं क्रीडा संकुलाचं काम पूर्णत्वास जाऊ शकलेलं नाही. त्या ठिकाणी शहापूर, वासिंद, कसारा या बाजारपेठांच्यातली वाहतूक कोंडी दूर व्हावी किंवा त्या संदर्भात कधी एक साधी बैठक 5 वर्षात घेतली नाही किंवा कधी त्या दृष्टिकोनातून प्रयत्न केलेले नाहीत. कचऱ्याच्या बाबतीत बघितलं तर असं नाक धरावं लागतंय किंवा कचरा आला का लगेच सुरुवात झाली, आपल्याला वाटतं हे शहर आलं. आणि म्हणून त्यासाठी कचरा निर्मूलन, घन कचरा व्यवस्थापन युनिट उभारणं किंवा त्या दृष्टीने प्रयत्न करणे, हे प्रयत्न करण्यात आपले लोकप्रतिनिधी अपयशी आणि कुचकामी ठरले. किन्हवली तालुक्याच्या विभाजनासाठी त्या भागातील लोक गेले अनेक वर्षापासून आंदोलन करतात, मोर्चे काढतात, निवेदने देतात. आमचे श्यामकांत पतंगराव तर थकले त्याचे निवेदनं देऊन, त्याचा प्रस्ताव पण गेला. पण पतंगराव साहेब, आपले लोकप्रतिनिधी तुम्ही आम्ही सगळ्यांनी ज्यांच्यावर विश्वास टाकून निवडून दिलं, त्यांनी 5 वर्षात त्याबाबत कधीही शासनाकडे प्रयत्न केलेले नाहीत. अहो तेवढे कशाला सांगतात, किन्हवलीच्या ठिकाणी असलेल्या आरोग्य केंद्राला उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा देण्याचा प्रस्ताव शासनाकडे प्रलंबित आहे, पण त्याच्या बाबतीतही साधं आरोग्य मंत्र्यांच्याकडे जाऊन पाठपुरावा करून ते मंजूर करून घेता आलं नाही. मग आयुष्यभर आपण गेल्या 70-75 वर्षे वीज, रस्ते आणि पाणी याच विषयावर का कामं करायची का? आयुष्यभर आपण त्याच गोष्टी करायच्या. बाप गेला, आजा गेला, बाप गेला, मी जाईल निघून, तरी देखील प्रश्न तेच, तरी देखील प्रश्न तेच. पुन्हा निवडणुका येतील आणि आपले लोकप्रतिनिधी काय बोलतील, हा चला मंडळी बोला तुम्हाला काय पाहिजे, मग बोरिंग देऊ, भांडी देऊ स्वयंपाकाची, असंच ना, एवढंच होतंय ना, त्याच्यापेक्षा दुसरं काही नाही ना. पण असे बोलले का की ज्याच्या घराला कूड नाही त्याच्या त्या गरीबाच्या पोराला मी नोकरी लावतो उद्या, असे एक शब्द तरी काढला का?
आणि म्हणून सांगतो, आज आदिवासी समाजात खूप शिकलेली मुलं आहेत. या ठिकाणी यशवंत बारकू वाघ नावाचा तरुण हा कार्यकर्ता टोपी घातलेला त्या ठिकाणी उभा आहे. BA B.Ed, MA B.Ed झालेली पोरं आज त्या ठिकाणी नोकरीपासून वंचित आहेत. आणि मग यांचे प्रश्न कोणी सोडवायचे? यापूर्वीची परिस्थिती होती, 8वी 9वी 10वी शिकलेली मंडळी असायची. बाप बोलायचा, नाही शिकला तरी चालेल पोरा, भात शेती कर, आपला भाजीपाला लाकडी भेट लागवड कर, भेंडी काकडी कर, काहीतरी करून पोट भर. आता आपली पिढी शिकली, ती पदवीधर झाली, मग ती ना शेतातली राहिली ना बांधावरती राहिली. तो बाप बोलतो असेल आव्हान खानाला, तो बोलतो मला नाही जमायचं, तुला करायचं तर कर. मग आता त्या बापांनी काय करायचं? पिढी वायात मार्गाला चालली, गावोगावी बिअर शॉप निघत चालले, पण त्या लोकांना रोजगार द्यावा म्हणून एखादा प्रोजेक्ट उपक्रम इथं आणता आला नाही. खर्डी भागात असलेली MIDC असेल, ती MIDC जर सुरू झाली असती तर येऊन आतापर्यंत वर्षभरात 2 वर्षामध्ये स्थानिक लोकांना काही ना काही ना रोजगार मिळाला असता. तो देखील प्रयत्न करता आला नाही. माझं म्हणणं, तुम्ही कोणाच्याही पाया पडा, सत्ताधारी कोणी असोत, मुख्यमंत्री असोत, उपमुख्यमंत्री असोत, कुठूनही असोत, तुम्ही लोकप्रतिनिधी आहे, तुम्ही त्यांच्याकडून भांडून काम केलंय. नाही, मी नाही बोलणार, नो कॉमेंट, असं करून नाही प्रश्न सुटत. प्रश्न सोडवण्यासाठी कॉमेंट दिली पाहिजे, उतरलं पाहिजे, पाठपुरावा केला पाहिजे. आणि म्हणून तुम्हाला या ठिकाणी मी विनंती करतोय की जो काही सर्वसमावेशक निर्णय असेल तो निर्णय घेऊ आणि तो निर्णय या तालुक्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातूनच असेल, एवढं तुम्हाला आश्वस्त करतोय. आता माझ्या संदर्भात बोलाल तर गेल्या 8-15 दिवसामध्ये, 20 दिवसात उमेदवार प्रत्येक गावोगावी फिरतो, प्रत्येक उमेदवार फिरतो, त्यांनी फिरावं, त्यांचं काम करावं. माझ्याकडे तर बाबा कोणी आला नाही. रस्त्यातून जाताना नमस्कारही कोणाला करत असतील, पण माझ्या घरी का कोणाला यावं वाटलं नाही, बरोबर? काल शरद पवार साहेबांचा फोन आला की तुमचं जे निवेदन मागचं होतं त्या निवेदनाच्या दृष्टिकोनातून या तालुक्यातलं कृषी महाविद्यालय, व्हेटरनरी कॉलेज, शहापूर ठाणे जिल्हा जोडणारा नगर रस्ता, हे तुम्ही जे समाजाच्यासाठी मांडलेले प्रश्न आहेत की तुमच्या ज्या मागण्या सार्वजनिक हिताच्या आहेत त्या मागण्या मी स्वतः पुढाकार घेऊन मंजूर करण्याचं काम करील. सत्ता सरकार आली न आली तरी, पण माझी विनंती आहे की तुम्ही माझ्या उमेदवाराला मदत करावं. त्यानंतर त्यांनी सांगितलं की मी आमचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब यांना तुमच्याकडे पाठवतो. ते जयंत पाटील साहेब काल माझ्या घरी पांडुरंग बरोरा जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार गटाचे उमेदवार आहेत त्यांना घेऊन माझ्या घरी आले. त्या व्यतिरिक्त मी ज्यांच्यासाठी दिवस रात्र पेंड उपस केली ते कोणी येऊ शकलेले नाहीत. त्याचं कारण मित्रांनो, यायला नाक असायला लागतंय, नाक. मी ज्यांच्यासाठी काम केलं मी आजारी असताना साधे बघायला पण यावंसं वाटलं नाही. किंवा आणि प्रत्येकाची अपेक्षा असते ना, किंवा आपण ज्या कार्यकर्त्यांसोबत नेत्यांसोबत काम करतो, साहेबांनी वाढदिवसाला एक फोन केला पाहिजे, नाही करता आलं, कारण ती तेवढी मोठी मनच नाही त्यांची, कोणत्या प्रवृत्तीचे. आणि मग गेल्या महिन्यामध्ये ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई शहर, मुंबई उपनगर या 7 जिल्ह्यातून कोकण विभागातून शेती क्षेत्रात केलेल्या कामाबद्दल उद्यान पंडित पुरस्कार देऊन राज्यपालांनी मला त्या ठिकाणी सन्मान केला, गौरव केला. 1 लाख रुपये पुरस्कार त्या ठिकाणी मला दिला. मित्रांनो, मला सांगायला आनंद वाटेल तुम्हाला की तो पुरस्कार अगोदर लोक घेत होती, मी जे एकटा सगळ्या पुरस्कारांच्याच होतो का, पहिले खिशातलं निवेदन काढलं की दादा कृषी महाविद्यालय आणि वेटरनरी कॉलेज या तालुक्याला आमच्या, आणि तिसरं निवेदन आमचा ठाणे नगर रस्ता झाला तर गोरगरिबांची मुलं किमान रोजगार तरी भेटेल किंवा त्या ठिकाणी रोजगाराच्या संधी वाढतील, पर्यटनाच्या दृष्टिकोनातून या तालुक्याला स्कोप होईल, माझा भाग पण जगेल आणि अकोले तालुक्यातला जो भंडारदरा, शेंडी, राजूर, अकोले, संगमनेर पर्यंतचा भाग आहे तो देखील जोडला जाईल आणि दोन्ही तालुके एकत्रित जोडले जातील, ती मागणी करा. दादांनी सांगितलं, अरे असं कसं? म्हटलं मी या भूमिकेतून तुमच्याकडे आलोय, पुन्हा परत कार्यक्रम झाला, पुन्हा गेलो, तेवढे असं कसं 200 कोटी दिलेत? म्हटलं दादा 200 कोटी बाप बेट्याने टक्केवारीनेच विकून खाल्ले, 200 कोटी ईद परत नाही पोहोचले, लोकांच्या परत नाही पोहोचले, आणि म्हणून मला उतरावं लागलं. मी या ठिकाणी आलेल्या मला मानणाऱ्या, माझ्याकडे आम्ही कधी मदत केलेली असेल, यानंतरही मदत करेल असं वाटत असेल, त्या पोटीच तुम्ही आलेले आहात. तुम्हाला सर्वांना विनंती करतो की तुम्ही माझ्या पाठीशी या तालुक्याच्या विकासाच्या हितासाठी राहणार असाल तर हात वर करून मला पाठिंबा जाहीर करावा. मी ज्या पद्धतीने या ठिकाणी तुमच्याशी हितदूत गेलो, माझी जी गोष्ट असेल की मी तुम्हाला जे सांगितलं ते की कुठल्याही उमेदवाराचा 1 रुपयाला हा पट्ट्या लाचार होणार नाही, एवढं या ठिकाणी तुम्हाला आश्वासित करतो. ही सगळी साधी साधी माणसे, ही कोणी नेते पुढारी कार्यकर्ते कोणी या ठिकाणी नाहीत. म्हणून मी या ठिकाणी 5 वर्षात लोकप्रतिनिधींनी माझ्या संदर्भात दिलेली वागणूक असेल किंवा तुमच्या आमच्या प्रश्न सोडवण्यासाठी मला शब्दात देखील विचारलं नसेल, त्या ठिकाणी गाव वाडेपाड्यांच्यातले प्रश्न कुठले, 5 वर्षापूर्वी डोळखांबला जावेद शेख यांच्या ऑफिसमध्ये बसून जी कामांची यादी दिली होती गावागावांच्या, ह्या गावात हे झालं पाहिजे, त्या गावात ते झालं पाहिजे, इथं हे झालं पाहिजे, ती कुठल्याही स्वरूपाची कामं न झाल्यामुळं मी या ठिकाणी निर्णय घेतला की संत तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे, भले तर देऊ कासाची लंगोटी नाठाळाच्या माती हाणू काठी, आणि म्हणून मग आता नाटाळाच्या माती या काठी हाणली पाहिजेत. म्हणून मी या ठिकाणी निर्णय घेतोय, आपण माझ्या निर्णयाच्या पाठीशी सहभागी असावं. चिकारव्याला कधी केशाला दिला, कधी पोशाला दिला, कधी यशाला दिला, सगळ्यांना मतं दिली, काही दिवे लागणार नाही, दिवे लागले नाही, पण दिवे लावण्याच्या दृष्टिकोनातून ताकद एकत्रित ठेवली तर बाकी नक्कीच त्या लोकप्रतिनिधींना विचार करावा लागेल. आणि म्हणून मी या ठिकाणी निर्णय जाहीर करतो, तुम्ही माझ्या निर्णयाशी सहमत असाल तर हात वर करा, नसाल तर शेवटी मत हे दान आहे, ते करण्याचा ज्याचा त्याला अधिकार आहे. मी काय कोणाचं तुमचं बटन दाबायला येणार नाही. तरी देखील तुम्ही सरपंच मंडळींना वाटत असाल की बबन हरण्याकडे आम्ही कुठल्याही कामासाठी जातो, कुठल्याही गोष्टीसाठी जातो, आमचे प्रश्न हे सरपंच मंडळी आहेत, ही 15, 20, 18, 20, 20, 30, 30 वर्षाची पोरं आहेत, ही उपसरपंच आहेत, यांना दिशा देण्याचं काम, त्यांना मदत करण्याचं काम, त्यांच्या अडलेल्या गोष्टीत किंवा त्यांना चांगली अक्कल नॉलेज देण्याचं काम आपण करतो, त्यांना व्यसनाधीन करण्याचं काम आपण करत नाही. आणि ते जर तुम्हाला वाटत असेल तर या तालुक्याच्या विकासाच्या दिशेने मी माझा निर्णय जाहीर करू का? सर्वांचं सहमत असेल तर करा. त्या दृष्टिकोनातून तुम्ही मला सहकार्य करावं. जो उमेदवार असेल त्या उमेदवाराच्या दृष्टिकोनातून करावं. मी त्या उमेदवारांच्या प्रमुखांशी बोलून आपले जे समाजाचे, आदिवासी समाज असो, कुणबी समाज असो, या सगळ्या समाजांचे प्रश्न, या तालुक्यातल्या विकासाचे प्रश्न त्यांच्याकडून सोडून घेण्याची ग्वाही देतो. तुम्ही सर्वांनी जर होकार देत असाल तर मी माझा निर्णय जाहीर करतो आणि त्या उमेदवाराला किंवा त्या पक्षाला मदत करून आपला यावेळेचं मतदान करावं असं मी जाहीर करेल. आपण माझा निर्णय जो आहे, उपसरपंच, सरपंच मंडळी तुम्ही जर सगळे सांगत असाल तर मी माझा निर्णय जाहीर करतो. मी कुठल्याही पक्षाचा लाचार नाही, लागेबंदे नाहीत आणि कुठल्याही पक्षाचा कधीही सभासद होणार नाही. पण यावेळेस मदत केल्यानंतर जर तो उमेदवार किंवा त्या आमदाराने लोकांचे प्रश्न, सामाजिक हिताचे प्रश्न सोडवले नाही तर त्याच्या पण माथ्यावर काठी हाणल्याशिवाय राहणार नाही. या पद्धतीचा या ठिकाणी तुम्हाला आश्वासित करतो. आणि रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. मी तुमचा सगळ्यांचा मनापासून आभारी आहे. माझ्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या विधानसभा मतदारसंघात तुतारी या निशाणीला मत देऊन बबन हरणे यांचा हात पाठीशी बळकटपणे उभा राहावा अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.